मी अशोक पिठे. आज आमचा आंदोलनाचा या ठिकाणी 9वा दिवस सुरू आहे. 9 जुलैपासून या ठिकाणी आमचं आंदोलन चालू आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या विविध विभागातून शासकीय आश्रमशाळांमधील वर्ग 3 आणि वर्ग 4 कर्मचारी या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेला आहे. आंदोलनाचा आमचा एक उद्देश आहे की 21 मे 2025 रोजी शासनाने एक कंत्राटी धोरणाचं जे परिपत्रक काढलेलं आहे ते परिपत्रक त्या ठिकाणी रद्द करून ह्या शिक्षक संवर्गातील 1791 पदं जी शासनाने कंत्राटी धोरणामधून भरण्याचा जो काही घाट घातलेला आहे तो पूर्णतः रद्द करावा आणि पूर्वीवत आम्ही आदिवासी विकास विभागाच्या कार्यक्षेत्राअंतर्गत ज्या पद्धतीने कामं करत होतो त्याच पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी नेमणूक करण्यात यावी अशी आमची या ठिकाणी तमाम रोजंदारी कर्मचाऱ्यांची आमची विनंती आहे. दुसरी मागणी अशी आहे की यामध्ये 26 नोव्हेंबर 2022ला एक नवीन आकृतीबंध आला. त्या नवीन आकृतीबंधमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची 1561 पदे ही मृत घोषित झालेली आहे. तर त्या मृत घोषित पदी हे पुनर्जीवित करून त्या वर्ग 4 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांच्या जागेवर सामावून घेण्यात यावं, त्यांना त्या ठिकाणी कामावर तत्काळ नियुक्त करण्यात यावं. आमची एवढ्याच दोन प्रमुख मागण्या या ठिकाणी आम्ही घेऊन बसलेलो आहोत. परंतु आमचा 9व्या दिवस या ठिकाणी आमच्या मतदारसंघातील माननीय झिरवाळ साहेब असतील, त्याचप्रमाणे माननीय नितीन भाऊ पवार असतील, या ठिकाणी आम्हाला इथं भेट द्यायला आलेत. आमचा प्रश्न आम्ही त्यांच्यापर्यंत मांडला होता, त्यांनी तिकडे जाऊन तो मांडलेला आहे, परंतु अद्याप या ठिकाणी कुठलाही तोडगा निघालेला नाही. आमची पुन्हा या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने एक विनंती करतो शासनाला की त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी दखल घेऊन माननीय राज्याचे आदिवासी विकास मंत्री असतील, राज्याचे माननीय मुख्यमंत्री असतील, आयुक्त महोदय असतील आणि सचिव महोदय असतील यांनी तात्काळ या ठिकाणी लक्ष वेधून लक्ष घालून या ठिकाणी हा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा असं मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. या ठिकाणी मी महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग 3 आणि वर्ग 4 कर्मचारी सचिव पदावर काम करत आहे, कार्यरत आहे आणि त्या निमित्ताने मी या ठिकाणी आमच्या राज्याचे आदिवासी विकास मंत्री माननीय आमदार डॉक्टर उईके अशोक साहेब, त्याचप्रमाणे सचिव महोदय वाघमारे साहेब, आयुक्त महोदय माननीय लीना बनसोडे मॅडम यांनी त्या ठिकाणी तात्काळ लक्ष घालून आमचा प्रश्न निकाली काढावा असे मी त्यांना विनंती करतो.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.